हा विषय जे पुणे महानगरपालिकेमध्ये 11 गावं याच्यामध्ये 2017मध्ये अक्वायर केली होती, मर्ज केली होती, त्याच्यानंतर 23 गावं मर्ज केली होती. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं भावनिक मुद्दे तर आम्ही सगळे मांडलेले आहेत की याच्यामध्ये पाण्याचा प्रश्न असेल, शिक्षणाचा असेल, आरोग्याचा असेल, रस्त्याचा असेल, ट्रॅफिकचा असेल, स्वच्छतेचा, सगळे प्रश्न आवासून या शहरामध्ये बसलेले आहेत. मला मुद्दे आमचे जे शेतकरी आहेत किंवा त्यांनी जे जागा मालक आहेत त्यांनी जे मुद्दा मांडला त्याला मी थोडं एक्सटेंड करतो. मला नक्कीच या सगळ्या पुणे शहराच्या विकासावर एकच वाक्य वापरायचे की हे शहर जे हे विनाशाकडे चाललेलं शहर आहे. आता मी विनाशाकडे चालले हे कशामुळे म्हणतोय? आपण बघतोय की शहर ज्यावेळेस विकसित करायचं असतं आणि देवेंद्र फडणवीस खूप म्हणतात की आम्ही सुशिक्षित आहोत, अभ्यास करून काम करतो. मला काही कायदे जे पालिकेला बंधनकारक आहेत त्याला काय म्हणतात, Maharashtra regional and town planning act आहे, 1966 ऍक्ट आहे तो. त्याच्यामध्ये सेक्शन 38 काय म्हणतो? सेक्शन 38 मध्ये असं लिहिलंय की एखादं गाव जर समाविष्ट करून घेत असलो आपण तर त्या 3 वर्षामध्ये त्याचा डीपी प्लॅन सँक्शन झाला पाहिजे, ड्राफ्ट केला पाहिजे, लोकांसमोर ठेवला पाहिजे. आपल्याकडं जे सरांनी काही मुद्दे मांडले की PMRDA ना जवळपास 6000 स्क्वेअर किलोमीटरचा एरिया जो डेव्हलपमेंट प्लॅन ड्राफ्ट केलता आणि आपल्या मुख्यमंत्री साहेबांसमोर मांडला, ज्याच्यावर एकनाथ शिंदेने काम केलं वर्षानुवर्ष, त्यांनी मांडल्यानंतर देवेंद्र फडणवीसने एका मिनिटामध्ये त्याला कॅन्सल करून टाकलं. कारण याच्यामागे काय माहिती का तुम्हाला? जवळपास 67,000 हरकती नागरिकांना उपस्थित केल्या त्या PMRDAच्या डीपी प्लॅनवर. आता त्याच्या खोलात गेलं तर कारण काय तुम्ही बघताल, राजकीय हितासाठी तर गावं अक्वायर केली, पण यांचं नंतर राजकीय हित संपल्यानंतर बिल्डरांचं हित आलं, स्वतः राजकीय नेत्यांचं हित आलं, ज्यांच्या हातात ताकद आहे, त्यांच्या हातात पॉवर आहे, त्यांनी काय केलं, लँड रिझर्वेशन जे असतंय ते स्वतःच्या हितासाठी केलं. म्हाळुंगे माझ्या गावाच्याच बाजूला गाव आहे, बालेवाडीत राहतो मी. म्हाळुंगेमधले काय उदाहरण काय आहे, ज्या शेतकऱ्यांच्या मेन रोडवर जमिनी आहेत त्यांना अलोकेशन कुठलं मिळालं, नदीच्या बाजूचं मिळालं. ज्या नेत्यांच्या नदीच्या बाजूला जमिनी आहेत त्यांचं अलोकेशन कुठं झालं, मेन रोडवर झालं. म्हणजे आपोआपच यांच्या जागेला अप्रिशिएशन मिळालं, भाववाढ मिळाली. आणि असा डीपी प्लॅन नागरिक कसे ऍक्सेप्ट करतील? मग एकमेव कारण आहे की नागरिकाला सहमतीत घेतलं नाही, फक्त अधिकाऱ्यांनी, नेत्यांनी स्वतःच्या हितासाठी, स्वतःच्या पक्षासाठी जे काही PMRDAचा डीपी प्लॅन होता तो डीपी प्लॅन त्यांना रद्दच करावा लागला. तोंड कसं देणार? सुप्रीम कोर्टामध्ये या गोष्टी अडकलेल्या आहेत. 67,000 हरकती, तुम्ही विचार करा किती हरकती झाल्या होत्या. आणि या लोकांच्या जमिनी चालल्यात, बळकवण्याचा प्रयत्न आहे हा. मी म्हणतो की संघटित जी टोळी आहे ना, अजितदादा पवारची असेल, एकनाथ शिंदेची असेल, देवेंद्र फडणवीस असेल, या शहराच्या भोवती विळखा घालून बसलेली.
जे ह्यांच्या मनात येईल तसंच रिझर्वेशन टाकतात, यांच्या मनात येईल तिथंच रोड टाकणार, यांच्या मनात येईल तिथंच त्यांनी योजना करायच्या आणि त्या योजनानंतर स्वहितासाठी राबवायच्या आणि त्यातून पैसे उकळायचे, बिल्डर हिताच्या करायचे. नागरिक नक्कीच याच्यामध्ये त्रस्त झाले. पुण्याच्या अवतीभोवतीचे जे काही 34 गाव आहेत ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये समस्याला सामोरं जात आहेत. या प्रश्नाला तर जात आहेत नागरिक सेवाला, पण त्यांना जे काही मोबदला मिळाला पाहिजे, त्यांचे जे हक्काचे आहेत, त्यांचा हक्क या नेत्यांनी हिसकावून घेतलेले आहेत. मला पुढे जाऊन म्हणायचं आहे की आता 23 गावं जे काही आता त्याचा डीपी प्लॅन सरांनी सांगितलं की ते डीपी प्लॅन नाहीच आहे याचा. आता डीपी प्लॅन आता हे जवळपास 2021ला हे गाव ह्याच्यामध्ये आलती महानगरपालिका, 2017ला 11 गावं आलती. 8-8, 9-9 वर्ष इतक्या कोट्यवधी रुपये खर्च करून अधिकाऱ्यांचा वेळ गेला, नागरिकांचा वेळ गेला. 8 वर्ष शहरामध्ये विनाकारण जो काही हे कागदपत्रावर जे काही घोडे फिरवले जातात, त्यांनी जे काही नाचवले जात आहे, त्याचं आता काय झालं? 8 वर्षानंतर नागरिकांनी कुठं जायचं? त्याच्यामुळे झालंय काय, छोटे छोटे जे बिल्डर्स असतील.